नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक वृंदांना एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माद्यमातून शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माद्यमातून काही शिक्षक वृंदांनी शुभेच्छा सुद्धा दिल्या आहे, तर बघा.
नमस्कार, मी निखिल रामदासजी गाडेकर, मुख्याध्यापक, श्री संत सत्यदेव बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक कनिष्ठ विद्यालय, विमुक्त जाती भटक्या जमाती आश्रमशाळा, भारवाडी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती च्या माद्यमातून व संस प्रियदर्शिनी बहुउद्देशीय संस्था मोझरी चे अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब उंदरे व समस्त पदाधिकारी यांच्याकडून पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिनी सर्व शिक्षकांना, तालुक्यातील शिक्षकांना, जिल्ह्यातील शिक्षकांना, विभागातील शिक्षकांना व महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
नमस्कार, मी एम टी फाले, मुख्याध्यापिका, कृष्णाबाई दंडाळे कन्या विद्यालय, तिवसा. माझ्या शाळेची स्थापना एकोणीसशे सत्त्याऐंशी झाली साली झाली असून तेहतीस विद्यार्थिनी त्यावेळी शिक्षण घेत होत्या. आज नऊशे चाळीस विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. त्यासाठी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अतिशय कर्तव्यदक्ष असून प्रामाणिकपणे आपले काम पार पाडतात. आयोजित पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षक वृंदांना माझा कोटी कोटी प्रणाम आणि सर्व शिक्षक वृंदांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मी प्रकाश शिवशंकरराव रोडे, मुख्याध्यापक, भाऊसाहेब ठाकूर विद्यालय, तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा. आमच्या भाऊसाहेब ठाकूर विद्यालयाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर झाली साली झाली असून सर्वप्रथम आमच्या या शाळेचे मुख्याध्यापक विद्यमान अध्यक्ष आदरणीय श्रीमान अण्णासाहेब ठाकूर या ठिकाणी कार्यरत होते आणि आमच्या विद्यालयामध्ये एकूण तीनशे विद्यार्थी असून अतिशय चांगल्या प्रकारे दर्जेदार शिक्षण त्यांना दिले जाते. आणि यासाठी आमच्या संस्थेचे जे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आदरणीय श्रीमान अण्णासाहेब ठाकूर, कोषाध्यक्ष आदरणीय श्रीमान प्रदीप विठ्ठलरावजी देशमुख, सचिव आदरणीय श्रीमान हर्षराजजी देशमुख आणि इतर सर्व सन्माननीय संचालक मंडळ आणि शाळा समिती सदस्य यांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन मिळते आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही ही आमची शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न करतो. आणि आमच्या विद्यालयाचा दहावीचा निकालसुद्धा चांगला राहतो. यावर्षी तालुक्यातून आमच्या विद्यालयाचा अर्पित कैलास पाटील हा विद्यार्थी प्रथम आलेला आहे. आणि उद्या पाच सप्टेंबर शिक्षक दिन आणि त्या शिक्षक दिनाच्या निमित्ताने माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी इथेच थांबतो.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन उंडे, शिक्षणाधिकारी, पंचायत समिती तिवसा. उद्या होऊ घातलेल्या शिक्षक दिनानिमित्त मी संपूर्ण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा, नगरपंचायत शाळा तसेच खाजगी शाळेतील सर्व शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच सर्व शिक्षकांना आवाहन करतो की आपण शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर असं काम करत आहात. आपण सर्व लोक तिवसा तालुक्यामध्ये शैक्षणिक प्रगती कशी साध्य होईल याबाबत जाणीवपूर्वक प्रयत्न करूया. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी पद्माकर महादेवराव लव्हाळे, मुख्याध्यापक, स्वर्गीय आनंदराव पाटील माध्यमिक विद्यालय तिवसा. उद्या पाच सप्टेंबर शिक्षक दिन. शिक्षक दिनानिमित्त तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतरांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच उद्या श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन आहे. या दिनानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.